दहा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार सकाळी ठीक दहा वाजता दुसरबीड येथे बाजार गल्लीमध्ये आपल्या सिंद मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित तरुण तडफदार लोकप्रिय आमदार माननीय मनोजभाऊ कायंदे यांचा जाहीर नागरी सत्कार सोहळा दुसरबीड येथे आयोजित केलेला आहे. या सोहळ्याला अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब हे अध्यक्षपद भूषविणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी या विभागाचे माजी आमदार माननीय तोतारामजी कायंदे साहेब, सिंदखेड राजा नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय देवदासभाऊ ठाकरे, आमचे मित्र जनता सेवा जळगाव राजा येथील माननीय हाजी मोहम्मद सिद्दीक सेठ, दुसरबीडचे माननीय श्री प्रभाकररावजी ताठे साहेब, आमचे मित्र संतोष खांडेभराड माजी नगराध्यक्ष देऊळगाव राजा, तसेच बंजारा समाजाचे नेते तथा राष्ट्रवादीचे नेते माननीय श्री श्यामभाऊ जाधव या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय विष्णुभाऊ मेहत्रे ह्या सर्व मंडळीचं उपस्थिती या कार्यक्रमास लाभणार आहे. आणि प्रामुख्याने आपल्या सिंदखेड राजा तालुक्याचे सर्व सन्माननीय सरपंच उपस्थित राहतील, त्यांचाही यथोचित सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझी या सिंदखेड राजा मतदारसंघातील सर्व जनतेला नम्र विनंती आहे की या नागरी सत्कार सोहळ्यासाठी आपण भरपूर संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आम्हाला प्रोत्साहन द्यावे. धन्यवाद.
मी सागर सांगळे. उद्या दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवारला दुसरबीड या ठिकाणी आपल्या विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार माननीय श्री मनोज देवानंदजी कायंदे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला असून मतदारसंघातील तमाम नागरिकांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला भरगच्च पद्धतीने यावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो. नमस्कार.
सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार आमचे मार्गदर्शक मोठे बंधू आदरणीय मनोज भाऊजी कायंदे यांचा दुसरबीड येथे भव्य असा नागरिक सत्कार करण्यात आलेला आहे. तरी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील समस्त जनतेला माझी विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमाला <clears throat> प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब, संतोष खांडेभराड, आदरणीय माजी आमदार कायंदे साहेब, आदरणीय प्रभाकररावजी ताठेमामा, देवीदास भाऊ ठाकरे, माजी पंचायत समिती उपसभापती श्यामभाऊ जाधव, अ, सिद्दीक शेख देवलगो राजा या सर्व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. तरी माझी सर्व <clears throat> मतदारसंघातील जनतेला विनंती आहे का आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
मातृतीर्थ सिंदखेडराजा मतदारसंघातील सर्व जनतेस विनंती करण्यात येते की आपल्या सिंदखेडराजा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय मनोजभाऊ कायंदे हे प्रथम सिंदखे दुसरबीड नगरीमध्ये यांचा भव्य नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तरी आपण सर्व आपण या आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा या ठिकाणी भाऊच्या स्वागताकरता घेऊन यावे विनंती.